नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत आपल्याला आवडणारी पर्स कशी तयार करायची, तेही घरच्या साहित्यापासून. मी ही पर्स आपले जे धान्याचे पोते असतात असतात त्याच्यापासून बनवलेली आहे. माझ्याकडे असलेल्या कापडातून त्या पोत्यांचा वापर आपण फक्त धान्य भरण्यासाठीच करतो, तो आज आपण असाही करून पाहणार आहोत. अशा प्रकारे मी ही पर्स तयार केलेली आहे आणि मला पर्स वापरायला आवडते, म्हणून मी मला थोडंफार जे शिलाई काम येतं त्याच्यातून हा प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा प्रकारे मी ही पर्स तयार केलेली आहे. खूप छान तयार झालेली आहे ही पर्स. चला आपण पर्स तयार करायला सुरुवात करू. अशा प्रकारे मी ही धान्याचे पोते व्यवस्थित कट करून घेतलेले आहे. याची लांबी पंधरा इंच व रुंदी नऊ इंच अशी आहे. आपल्या आवडीनुसार आपण ही कमी जास्तही करू शकतो. अशा प्रकारे आपण त्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने अस्तर जोडले तर आतमध्ये जे पोत्याचा भाग आहे तो दिसणार नाही. अशा प्रकारे दोन्ही बाजूला अस्तर जोडून आपल्याला जे कापड वरती लावायचं आहे ते जोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ही पर्स तयार करता येते. माझ्याकडे अजून एक आहे अजून एकही पर्स आहे जी मी बनवलेली आहे. हे कापड मला खूप आवडले म्हणून याच्यापासूनही मला पर्स तयार करायची होती, म्हणून मी हा प्रयत्न केलेला आहे. पण खूप छान वाटत आहे ही पर्स. माझ्याकडे हे खणाचे काठ होते म्हणून मी तेही जोडून घेतलेले आहेत. तसेच पर्सचे बंद तयार करण्यासाठी मी दोन इंचाचं कापड घेऊन असे फोल्ड करून त्याला शिलाई करून घेतलेली आहे. आपल्या आवडीनुसार आपण ते कमी जास्त लांब ठेवू शकतो. त्यानंतर असे ते दोन्ही बाजूला ठेवून ते जोडून घेतलेले आहेत. चेन दोन बाजूला काढून त्यानंतर एक दोन्ही बाजूला ती वेगळी वेगळी शिलाई करून घेऊन त्यावरती दापटीप दिलेली आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूला ती जोडून घेतलेली आहे. पहा, अशा पद्धतीने चेन वेगळी करून ती जोडून घेतलेली आहे.
त्यानंतर असं उलटं करून आपण त्यामध्ये आता चेन लावून घेणार आहोत. एका बाजूने त्यामध्ये आपण ही चेन बसवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण ही चेन बसवून घेतली आहे. सुरुवातीला चेन बसवताना त्रास होतो, पण बसली जाते. एक इंच असे खालच्या बाजूने माप घेऊन ते दुमडून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दुमडून घ्यायचं आहे व त्यानंतर अशी शिलाई करून घ्यायची आहे दोन्ही बाजूला. व हे कव्हर करण्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूला असे एक इंचाचे कापड घेऊन ते शिवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजू पूर्ण शिवून घेतल्यानंतर व त्या चेन एका बाजूला घेऊन आपण ही सरळ करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण ही पर्स सरळ करून घेणार. अगदी सोप्या पद्धतीने ही पर्स बनवता येते. पहा, अशी सरळ केल्यानंतर ही पर्स तयार झाली आहे. अगदी आपल्याकडे असलेल्या कापडातून व थोडंफार शिलाई काम येत असेल तरीही आपण ही पर्स बनवू शकतो घरच्या घरी. कोणाला वाटणारही नाही आपण कुठे घेऊन गेल्यानंतर ही पर्स आपण बनवली आहे. मला तर विचारतात दुसरी पर्स बनवलेली आहे की ही पर्स कुणी बनवलेली आहे म्हणून. खूप छान वाटतात अशा आपण स्वतःच्या हाताने बनवलेल्या पर्स. आपण आपल्या मनानुसार त्यामध्ये गोष्टी तयार करू शकतो. जसे की मी हा काठ लावलेला आहे, तशा प्रकारे आपण आपल्या मनाने काही करू शकतो. आपण बनवलेल्या गोष्टीचा मजाच वेगळी असते. खूप छान तयार झाली आहे ही पर्स. कशी वाटली ही पर्स मी सोप्या पद्धतीने बनवलेली ही कमेंटमध्ये नक्की सांगा व पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.